मोठ्या बातमीनं बातमीपत्राची सुरुवात करूया. Devendra Fadnavis आज मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. राज्यपालांनी सत्ता स्थापनेचं तसं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. महायुतीच्या तीनही नेत्यांकडून राज्यपालांना काल पत्र देण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी शपथविधीला उपस्थित राहणार आहेत. तर आज महासोहळा शपथविधीचा मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. महायुतीची शपथविधी होणार आहे. मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis हे शपथ घेतील, तर उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार आणि सोबतच एकनाथ शिंदे देखील उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. त्यामुळे आज महायुतीचा शपथविधी सोहळा असणार आहे. अवघे काही तास उरलेले आहेत आणि पाच वाजता मुंबईच्या आझाद मैदानामध्ये महायुतीच्या शपथविधीचा सोहळा सुरू होणार आहे. साडेपाच वाजता मुख्यमंत्री पदाची शपथ Devendra Fadnavis घेतील.
मला मुख्यमंत्री म्हणून शपथ द्यावी अशा प्रकारची विनंती केलेली आहे. आमच्या मित्रपक्षांनी देखील तशाच प्रकारची विनंती केली आहे आणि या सगळ्यांच्या विनंतीचा मान ठेवून माननीय राज्यपाल महोदयांनी आम्हाला निमंत्रित केलेलं आहे. मी विशेष आभार मानतो आमच्या शिवसेनेचे अध्यक्ष आणि राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजींचे की त्यांनी शिवसेनेच्या वतीनं माझ्या समर्थनार्थ पत्र दिलं आणि महायुतीचा मुख्यमंत्री म्हणून माझा शपथविधी करावा अशा प्रकारची विनंती त्यांनी माननीय राज्यपालांना केली आहे. सगळे निर्णय आम्ही एकत्रितपणे यापूर्वीही घेतले आहेत आणि यापुढे देखील आम्ही एकत्रितपणे निर्णय घेणार आहोत. मुख्यमंत्री पद किंवा उपमुख्यमंत्री पद हे आमच्याकरता एक प्रकारची तांत्रिक किंवा टेक्निकल अरेंजमेंट आहे. आम्ही तिघही एकत्रितपणे आजपर्यंत निर्णय घेत आलो आहोत आणि पुढेही राज्याच्या प्रगतीकरता एकत्रितपणेच निर्णय हे या महायुतीच्या सरकारमध्ये होतील, आम्हाला विश्वास आहे.
आणि दरम्यान Devendra Fadnavis यांचा राजकीय प्रवास आतापर्यंत कसा राहिलेला आहे तो पाहूयात. कॉलेज जीवनामध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये सक्रिय कार्यकर्ते. एकोणीसशे ब्याण्णव साली वयाच्या बावीसव्या वर्षी पहिल्यांदा नागपूरमधून नगरसेवक. एकोणीसशे सत्त्याण्णव साली अठ्ठावीसव्या वर्षी नागपूर महापालिकेच्या महापौरपदी. देशातील सर्वात कमी वयाच्या महापौरांपैकी एक Devendra Fadnavis आहेत.
एकोणीसशे नव्याण्णव मध्ये नागपूरमधून आमदारपदी निवड झाली. दोन हजार तेरा मध्ये भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी त्यांची वर्णी लागली. दोन हजार चौदा मध्ये फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली विधानसभा निवडणूक. दोन हजार चौदा मध्ये फडणवीस मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. राज्यामध्ये पहिल्यांदाच भाजपचा मुख्यमंत्री होण्याचा मान त्यांच्याकडे आहे. आणि आजच्या महायुतीच्या शपथविधीसाठी कोण कोण मुंबईमध्ये येणार आहे, शपथविधी सोहळ्यासाठी येणार आहेत, त्यावरती नजर टाकूयात. शरद पवार खासदार, उद्धव ठाकरे पक्षप्रमुख आहेत ठाकरे गटाचे, राज ठाकरे मनसे अध्यक्ष, प्रकाश आंबेडकर वंचित, विजय वडेट्टीवार आमदार, अंबादास दानवे, नाना पटोले आणि जयंत पाटील. योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत, चंद्रबाबू नायडू मुख्यमंत्री आंध्र प्रदेश, नितीश कुमार मुख्यमंत्री बिहार, पेमा खांडू मुख्यमंत्री अरुणाचल प्रदेश, हेमंत बिश्व शर्मा मुख्यमंत्री आसाम, विष्णुदेव साय मुख्यमंत्री छत्तीसगड, प्रमोद सावंत मुख्यमंत्री गोवा, भूपेंद्र पटेल मुख्यमंत्री गुजरात, नायब सिंग सैनी मुख्यमंत्री हरियाणा, मोहन यादव मुख्यमंत्री मध्य प्रदेश, कॅनडा संगमा हे देखील आहेत, मानिक साहा मुख्यमंत्री त्रिपुरा, पुष्कर सिंह धामी मुख्यमंत्री उत्तराखंड, नरेंद्र महाराज मठाधिपती नाणीज, नामदेव शास्त्री भगवानगड. आणि शपथविधी सोहळ्याची तयारी देखील कशी आहे ती देखील आपण जाणून घेऊया. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा हजर राहणार आहेत. अनेक केंद्रीय मंत्री देखील सोहळ्याला हजर राहणार आहेत. बावीस राज्याचे उपमुख्यमंत्री देखील हजेरी लावतील. सोहळ्यासाठी लाडक्या बहिणींना विशेष निमंत्रण असणार आहे. जवळपास चाळीस हजार लोक हजर राहतील. संध्याकाळी पाचच्या सुमारास सोहळा सुरू होईल. महायुतीचा शपथविधी सोहळा आज होणार आहे.